अतिशय जोरदार आणि मुसळधार पाऊस आहे. अक्षरशः काही वेळातच जिकडे तिकडे पाणीच पाणी त्या ठिकाणी करून टाकलेलं आहे. खूप जोरदार आणि मुसळधार असा पाऊस बरसतोय. तर तुमच्याकडे देखील जोरदार मुसळधार पाऊस आहे का? कमेंट नक्की करा, कारण खूप ठिकाणी हा पाऊस होतोय. हा पाऊस थोडासा नुकसानदायक पण अस तर तुमच्या जिल्ह्यात देखील पाऊस आहे का? कारण हा जो पाऊस पडतोय मित्रांनो, आता आता हा बऱ्याचशा पिकांसाठी घातक असा पाऊस आहे. सोयाबीन भागात जर हा पाऊस झाला तर सोयाबीन ज्या नेमकी सोंगणीला आलेल्या आहे तर त्या ठिकाणी सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान हे हा पाऊस करेल. त्यानंतर कापूस ज्या ठिकाणी पूर्णपणे बोंड तयारी बनलेली आहे तर त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये हा पाऊस करेल मित्रांनो, कारण ती बोंड सडतील, त्यापासून जो कापूस उत्पादन येणार आहे ते पहिला तो तो पूर्णपणे एकरी जवळजवळ दीड ते दोन क्विंटल पर्यंत कापसाचे जो उत्पादनाची घट आहे ती शंभर टक्के या पावसामुळे होईल. त्यामुळे हा पाऊस थोडासा घातकच आहे. तसंच इतर जे पिकं आहे जसं मका आहे, मका सुद्धा ज्या ठिकाणी लवकर होती सोंगणीवर आली असेल त्या ठिकाणी देखील नुकसान आहे. त्या ठिकाणी सोंगणी लवकर करू शकणार नाही आणि नुकसान मोठ्या प्रमाणात होऊ शकतं. तर मित्रांनो, तुम्ही ज्या ज्या जिल्ह्यातून असाल त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कमेंट हे करा, तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमकी पावसाची परिस्थिती, कारण कोकणमध्ये आज रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतर मराठवाड्यात सुद्धा बऱ्याचशा जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे. त्यानंतर विदर्भात सुद्धा येलो अलर्ट देण्यात जोरदार मुसळधार पाऊस हा आज आणि उद्या होण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. विजांच्या कडकडाटासह जोरदार मुसळधार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या आजूबाजूच्या सर्वांची काळजी घ्या. जे जनावर असतील जनावरांना उघड्यावर बांधू नका, झाडाखाली ठेवू नका, जेणेकरून कुठलं नुकसान होणार नाही.
कारण बऱ्याच ठिकाणी वीज ज्यावेळेस पडते ती झाडावर पडते आणि झाडाखाली जर जनावर असतील तर त्यांच्यावरती वीज पडते. शक्यतो पावसामध्ये आपण घरात जर थांबला तर जास्तीचं होईल. हा जो पाऊस आहे संभाजीनगरमध्ये पाऊस आहे, संभाजीनगरमध्ये जो पाऊस पडतोय तर तो पाऊस आपल्याला दाखवतोय. आपण जसं आता समोर आलो तर या ठिकाणी पाऊस नाहीये, इथे उघडलेला आहे, परंतु काही क्षणामध्ये खूप जोरदार आणि मुसळधार जो पाऊस आहे तो पडत होता मित्रांनो. तुम्ही सर्वांनी तो live पाऊस जो आहे तो बघितलेला आहे, खूप जोरदार. आणि आता इकडे बघा, आपण जास्त नाही एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी तितकासा पाऊस नाहीये. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा परत एकदा आपण एक आठ वाजता भेटू. आठ वाजता live नक्की या.